श्रीरामाने वालीचा वध केला आणि किष्किंधेचे साम्राज्य सुग्रीवाला प्राप्त झाले. सुग्रीव राजविलासात रममाण झाला. त्याला रामकार्याची विस्मृती झाली. लक्ष्मणाने त्यांना आठवण करून दिले. त्यांनी सर्व वानरगणांना एकत्रित करून सर्व अष्टदिशांना पाठवले. श्रीरामाने हनुमान या वानरश्रेष्ठाला आपली बोटातली एक मुद्रिका दिली. दक्षिणेकडे गेलेल्या वानरगणात वी नील, अंगद, हनुमान, जांबुवंत हे वीरश्रेष्ठ होते. सीता शोधात एक महिना उलटून गेला, तरीही सीतेचा शोध लागला नाही. त्यामुळं ही सर्व वानरगणी उदास होऊन एका पर्वतावर बसलेली. तेव्हा तिथं दशरथाचा भाऊ व जटायूचा जटायूचा भाऊ व दशरथाचा मित्र संपाती तिथं आला. त्यांनी सांगितले की जनककन्या सीता लंका नामक एका सुवर्णद्वीपावर रावणाच्या अंतःपुरात बंदिवान आहे.
समुद्राच्या अथांग.
सारखं समुद्राला पार करून कोण जाईल असं सर्वांना प्रश्न पडला. असा एकच श्री हनुमान असं जांबुवंताने श्री हनुमानाची वर्णन करत म्हणले, तरुण जो जाईल सिंधू महान, असा हा एकच श्री हनुमान.
तरुण जो जाईल सिंधू महान, तरुण जो जाईल सिंधू महान, असा हा एकच श्री हनुमान. तरुण जो जाईल सिंधू महान, असा हा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान.
भुजंग धरुणी दोन्ही चरणी, झेपे सरसी समुद्र लंघुनी. गरुड उभारी पंखां गगनी, गरुड उभारी पंखां गगनी, गरुडाहून बलवान असा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान. अंजनीचा बलाढ्य आत्मज हा अनिलाचा सुपुत्र क्षेत्रज, निज शक्तीने तारिल दिग्गज, निज शक्तीने तारिल दिग्गज, बलशाही धीमान असा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान. तरुण जो जाईल सिंधू महान, असा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान. पवन थांबता थांबे जीवन, देव वायूचे करीती सांत्वन. पुत्रा ते वर त्याच्या देहुन, पुत्रा ते वर त्याच्या देहुन, गौरविती भगवान असा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान. तरुण जो जाईल सिंधू महान, तरुण जो जाईल सिंधू महान, असा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान.